सर्वांना नमस्कार. तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या युट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. आपल्याला अशीही माणसं भेटतात की जी काही अपेक्षा न ठेवता, काही गाजावाजा न करता आपल्यासाठी खूप काही करत असतात. करिअरला कळत नकळत आकार देत असतात आणि दुसऱ्यांचं कसं भलं होईल याकडे लक्ष देतात. उगीचच द्वेष, मत्सर, तुलनेच्या खेळात अडकण्यापेक्षा उज्ज्वल भविष्याचा विचार आणि साथ देणारी माणसं हीच खरी श्रीमंती. तर अशीच आपल्यापैकी काही अंगणवाडी ताईंनी साथ दिलेली आहे. तर ताईंनो, आजचा विषय असा आहे की अंगणवाडी पर्यवेक्षिका भरती जी डिपार्टमेंटल अजून झालेली नाही, त्या दिवसच्या व्हिडिओमध्ये पण मी त्याचा उल्लेख केलेला होता की ज्या अंगणवाडी ताई लागून बारा तेरा वर्ष झाले, त्यांची सेवा बारा तेरा वर्ष झाली, तरी पण अजूनही अंतर्गत भरती म्हणजे डिपार्टमेंटल भरती निघालेली नाही. तर त्यासाठी आपल्याच काही भगिनींनी पुढाकार घेतलेला आहे. अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरती लवकरच येण्यासाठीचे अंगणवाडी सेविकांकडून निवेदन देण्यात आलेले आहे. तरी लवकरच जाहिरात येण्याची शक्यता आहे असं दिसतंय. तर नेमकं कोणी निवेदन दिलं आणि कुठे दिलं आणि नेमकं त्यावर काय झालं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकणार ते तुम्हाला लवकर कळणार आणि तुमची एकही माहिती चुकणार नाही. तर आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर भरपूर लाईक शेअर करा. तर चला पाहूया आपण महत्वाची माहिती. अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरती जाहिरात लवकर येण्यासाठीचे अंगणवाडी सेविकांकडून निवेदन देण्यात आलेले आहे. तरी लवकर जाहिरात येण्याची शक्यता आहे. बघा, आता आपल्या अंगणवाडी सेविकांनीच पुढाकार घेतलेला आहे आणि ते खरंही आहे, कारण कोणतीही संघटना काही कामाच्या नाही, म्हणून आता सर्व अंगणवाडी सेविकांनी मिळूनच कोणतेही काम करावं लागेल, हे तेवढंच खरं. तर विषय पहा पत्राचा काय होता. हे पत्र दिलं होतं महिला व बालविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई यांना. तर विषय काय होता पत्राचा बघा, नवीन अंतर्गत मुख्य सेविका भरती प्रक्रिया सुरू करण्याबाबत व कोरोना काळातील दोन वर्ष वय वाढून मिळण्याबाबत. उपरोक्त विषयी विनंती करण्यात येते की आम्ही सर्व महिला anganwadi sevika अंतर्गत भरती गेल्या सतरा वर्षापासून नाही, तसेच शासनाने नवीन शासन निर्णय आणलेला आहे, त्यानुसार जी वयोमर्यादा दिली आहे ती सुद्धा आमची संपत चाललेली आहे.
गेली दहा वर्ष आम्ही अभ्यास करत आहोत, तरी मुख्य सेविका अंतर्गत भरती लवकरात लवकर जाहिरात काढून भरती प्रक्रिया सुरू करावी. तसेच कोरोना काळातील दोन वर्ष वय वाढून मिळावे व नवीन येणारी मुख्य सेविका पाचशे वीस पदांची जाहिरात निवडणूक पूर्वी काढण्यात यावी ही नम्र विनंती. आपले विश्वासू आहेत सर्व anganwadi sevika. तर खरोखर या सर्व ज्या anganwadi sevika ज्यांच्या तुम्हाला नाव आणि सह्या दिसत आहे त्या सर्व ताईंनी सर्व महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविकांच्या वतीने हे मंत्री महोदय यांना निवेदन दिलेलं आहे, अर्ज दिलेला आहे. तरी या जे नाव दिसत आहे तुम्हाला त्या सर्व ताईंचे खरोखर खूप खूप आभार मैत्रिणींनो. कारण की आता ज्या दोन हजार अकराला किंवा त्याआधी किंवा दोन हजार बाराला जे भरती झाली तेव्हापासून, म्हणजे या पत्रात उल्लेख केलेलाच आहे की सतरा वर्षापासून अंगणवाडी अंतर्गत सुपरवायझर भरती झालेलीच नाही. तरी आता नवीन जी आर काढून सरकारने अंगणवाडी सेविकांना सांगितलेले आहे की आता अंतर्गत भरतीसाठी पण पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा राहणार. तर हे काही बरोबर नाही. आतापर्यंत भरती काढलेली नाही आणि आता वयोमर्यादा पंचेचाळीस ठेवलेली आहे. म्हणजे ज्या दोन हजार बारा किंवा अकराला लागलेल्या सेविका आहे त्यांची वयोमर्यादा संपत आलेली आहे, त्या एजबार होण्याच्या मार्गावर आहे. तरी पण ही सरकारने अंगणवाडी सेविकांची चक्क फसवणूक कर केलेली आहे. तरी असं न करता या पत्रानुसार जे पाचशे वीस पदं काढणार आहेत त्यांना कोरोना काळातील दोन वर्ष वय वाढून मिळावेत ही खरोखर सरकारने नोंद घ्यावी. सर्व महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविकांच्या वतीने मी सरकारला ही विनंती करते की अंतर्गत अंगणवाडी सुपरवायझर भरतीसाठी कमी कमीत कमी पन्नास वर्ष तरी वयोमर्यादा ठेवावी आणि हे अंतर्गत सुपरवायझर भरती पदे लवकरात लवकर म्हणजेच निवडणुकीपूर्वी भरण्यात यावे ही विनंती. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर भरपूर तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. याविषयी तुमचं मत कमेंटमध्ये नक्की मांडा. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत मी sarita waghmare पुन्हा एकदा तुमची रजा घेते. धन्यवाद.